नमस्कार, मी सचिन माहोर आणि स्वागत करतो आपले NEWS 24 तास महाराष्ट्रवर. आजचा हा स्पेशल रिपोर्ट पाहण्यापूर्वी हा काय म्हणतोय ते एकदा पहाच.
Dozras tell me. Har tabush crack oikinim bomla crack oikinim.
मला माहित आहे की तो काय म्हणाला हे तुम्हाला कळालेलं नाही. त्याचं म्हणणं एवढंच की अंबडच्या जनतेने आम्हाला निवडून दिल्यानंतर पिण्याच्या पाण्याची दररोज व्यवस्था करू, शहर स्वच्छ ठेवू, रस्ते चकचकीत करू, त्यासाठी अंबडच्या जनतेने आम्हाला निवडून द्यावे. 2011 पासून तो मुद्द्याचंच बोलतोय ना, पण हे अंबडच्या जनतेलाच कळत नाही, त्याला तो तरी काय करणार. 2011 पासून जेव्हा जायकवाडी पैठण, जायकवाडी जालना पाणी पुरवठा योजना अस्तित्वात आली तेव्हापासून तो हेच म्हणाला होता. फरक एवढाच आहे की त्यावेळी बिसलरीचे पाणी देऊ असं त्यांनी सांकेतिक भाषेत म्हणजे कोडवर्डमध्ये सांगितलं होतं. त्यानंतर अनेक वर्ष ते मंत्रिपदावर सुद्धा राहिले, हे विशेष आहे. त्यानंतर परत 2014 पूर्वी सत्ता पालट झालं आणि त्या काळात जे तत्कालीन नगराध्यक्ष झाले त्यांनीही त्या काळी दररोज पाणी पुरवठा करू असंच कोडवर्डमध्ये सांगितलं होतं. 2016 मध्ये तर कहरच झाला. अगदी निवडणुकीपूर्वीच दररोजचे जे TMCचं पाणी अंबडला लागणार आहे ते आम्ही मंजूरच करून घेतले, अशा मधाळ आणि तितक्याच सांकेतिक भाषेत दररोज पाणी पुरवठा करण्याचं त्यांनी त्यावेळीही सांगितलं होतं. आणि आता 2025 परत एकदा फिर वही दिल लाया हूं म्हणत फक्त पक्ष बदलला गेला असेल, पण सांकेतिक भाषा आणि कोडवर्ड तोच आहे की आम्ही निवडून आल्यानंतर अंबडच्या जनतेला दररोज पाणी पुरवठा करू. मंडळी, दर पंचवार्षिकला हे नेते मतदारांच्या दारात येतात, आश्वासने देतात, पाणी देऊ, रस्ते देऊ, स्वच्छता ठेवू. एक कळत नाही की रस्ते देणं, पाणी देणं, स्वच्छता ठेवणं हे यांचं कर्तव्य आहे. त्यासाठी जनतेने यांना निवडून दिले किंवा जनता यांना निवडून देणार आहे. आम्ही पाणी देऊ, स्वच्छता ठेवू, रस्ते चांगले करू, ते काही आपल्या स्वतःच्या खिशातून किंवा स्वतःच्या वैयक्तिक पैशातून जनतेसाठी या सुविधा करणार नाहीत.
जनतेने आपल्या सेवेसाठी यांना निवडून त्या सभागृहात पाठविलेलं आहे. मात्र प्रचार करताना आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, आम्ही हे करू, जसं तुम्ही मतदारांवर उपकार करताय या पद्धतीत प्रचार केला जातो व निवडून आल्यानंतर मात्र सर्व आश्वासनांना, वचनांना, शब्दांना हरताळ फासला जातो. कसं आहे मंडळी, 2011 पासून जवळपास 15 वर्षांचा कालावधी लुटलेला आहे. त्या कालखंडामध्ये कधी भैया, कधी मालक आणि आता भाऊ आणि दादा अशा वेगवेगळ्या भूमिकेत नेते दर पंचवार्षिक स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिकेच्या निवडणुकीला येतात, परंतु प्रत्येक वेळी त्यांनी याच भाषेत आंबडकरांना सांगितलंय. आंबडकरांनीही जय माहिष्मती असा जयघोष करत अशा भल्लाल देवांना भरघोस मतांनी निवडून दिलं. त्यानंतर पाणी, रस्ते, स्वच्छता असे प्रश्न उपस्थित झाले. पुढच्या 5 वर्षापर्यंत आपल्या या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी कुणीतरी बाहुबली येईल अशी भाबडी आशा मतदार बाळगतात. पुढच्या 5 वर्षापर्यंत वाट पाहणाऱ्या मतदारांना हेच कळाले नाही की ज्या बाहुबलीची आपण वाट पाहत आहोत तो म्हणजे सामान्य कार्यकर्ता आहे, आपल्या प्रभागातील होता, आपल्या अडचणींना, समस्यांना, दुःखांना कामी आला होता. त्याला आपण बळ दिलं नाही, त्याच्या पाठीमागे उभे राहिलो नाही, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं नाही आणि नेत्यांनीही कटप्पा बनवून त्या सामान्य कार्यकर्त्यारूपी बाहुबलीच्या पाठीत तलवार खुपसली, त्याला तिकीट नाकारलं, त्याला माघार घ्यायला लावली आणि त्यानंतर मतदारांनी मात्र कधी टँकरची वाट पाहत, कधी विहिरीवरून दूरवरून जाऊन पाणी आणण्यातच धन्यता मानली. आजही परत तो क्षण, ती वेळ पुन्हा एकदा निवडणुकीच्या रूपाने परत एकदा अंबडच्या जनतेच्या मतदारांच्या समोर आलेली आहे. इतिहास अपने आप को दोहराएगा या फिर फिर से बदल जाएगा या पूरा बदल जाएगा, हे येणाऱ्या 10-15 दिवसांमध्ये कळणारच आहे. पण इतके जरी असेल तरी मंडळी, मतदारांना हे का कळत नाही की रावडी राठोड या चित्रपटातील अभिनेता अक्षय कुमारच्या डायलॉग प्रमाणे जो मैं बोलता हूं वो मैं करता हूं और जो मैं नहीं बोलता वो तो डेफिनेटली करता हूं. अगदी तसंच राजकारणामध्ये जे बोललं जातं, जी आश्वासने दिली जातात ती आश्वासन कधीच पूर्ण होत नाही आणि जे बोललं जात नाही ते केलं जातं. मंडळी, आजही जो सत्ताधारी पक्ष असेल आणि नगरपालिकेमध्ये त्यांनी सत्ता उपभोगलेली असेल आणि जो विरोधी पक्ष असेल त्यांनीही नगरपालिकेत सत्ता उपभोगलेली आहे. मग तो भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल किंवा पूर्वाश्रमीचा काँग्रेस पक्ष, पण अर्ध्याहून अधिक तो आता भाजपमध्ये विलीन झालेला आहे. त्या पक्षातील नेते असतील, तेच पक्ष आजही समोरासमोर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणि गंमत बघा मंडळी, थोडी सुद्धा जनाचीही नाही आणि मनाची तर नाहीच नाही, न वाटताही आजही दररोज पिण्याचे मुबलक पाणी आम्ही अंबडकरांना देऊ या मुद्द्यावर हे सर्वजण प्रचार आणि प्रसार करतायत. मंडळी, आमची या निमित्ताने मतदारांना फक्त एवढीच विनंती आहे की त्यांनी मतदार म्हणून जागृत राहावं, स्वतःला कोणत्याही पक्षाच्या दावणीला बांधून घेऊ नये. कारण मतदार राजा जर अशा वेगवेगळ्या पक्षात विखुरला गेला तर मग त्यांचे प्रश्न सोडवणार कोण? त्यामुळे कमीत कमी आपले प्रश्न सोडविण्यासाठी आपण ज्यांना निवडून देत आहोत ते आपले सेवक आहेत, ते मालक नाहीत. खरा मालक ही जनता आहे आणि खरा मालक हा मतदार राजा आहे. परंतु झालं काय की हाथी ही नहीं जानता की अपना वजन कितना है. मतदारांना हेच कळत नाही की आपल्या मतदानामध्ये किती ताकद आहे आणि त्यामुळे अशा आश्वासनांना, अशा फुलतापांना बळी पडून कधी जातीची अस्मिता, कधी जातीची प्रतिष्ठा म्हणून तर कधी पक्षाच्या दावणीला बांधलेला असल्यामुळे ती पक्षनिष्ठा म्हणून स्वतःच अमूल्य मत प्रत्येक वेळी अशा दलबदलू, फेकचंद, गुत्तेदार, धनदांडगी अशांना देऊन परत हंडाभर पाण्यासाठी दूरवर पायपीट करण्यात धन्यता मानायची. किती चांगल्या, सक्षम आणि आपल्याच जवळपासच्या चौकातल्या आपल्या हक्काचा, आपल्या कामी येणारा कार्यकर्ता निवडून द्यायचा, आता हे जनतेनेच ठरवावं. निवडणूक आली की नेत्यांच्या मुलाखती घेणं, प्रतिक्रिया विचारणं, त्यांच्या बाईट्स घेणं आणि त्या व्हायरल करणं हे आमच्या चॅनलचं काम नाही. कारण निवडणुकीच्या काळात असतील नसतील ती सर्व आश्वासने, भूलथापा मतदारांना देऊन मतदारांची दिशाभूल करण्यापेक्षा सत्य परिस्थितीची मतदारांना जाणीव करून देणे आणि जनतेला जागृत करणे या गोष्टीवरच आमचा आणि आमच्या चॅनलचा विश्वास आहे. आणि त्यामुळेच आम्ही तेच दाखवतो जे इतर कुणी दाखवण्याची हिंमत करत नाही. कारण आम्ही दाखवतो ते निष्पक्ष, निर्भीड, निडर आणि सत्य. मंडळी, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढच्या वेळी अशाच काही राजकीय, सामाजिक किंवा शैक्षणिक घडामोडींसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत बघायला विसरू नका NEWS 24 तास महाराष्ट्र. धन्यवाद.